नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात मोठे निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. अठरा सप्टेंबर गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाचे औचित्य साधून पर्यटन विभागामार्फत राज्यातील सात हजार पाचशे युवकांना प्रशिक्षण देण्याचा नमो पर्यटन कौशल्य कार्यक्रम व पर्यटकांना सुविधा देणारे नमो पर्यटन माहिती व सुविधा केंद्र पाच ठिकाणी उभारण्यात येणार आहे. नमो पर्यटन उपक्रम स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी देत जागतिक पर्यटकांना आकर्षित करेल. हा उपक्रम महाराष्ट्रात पर्यटन क्षेत्रातील नवा मोलाचा दगड ठरेल. हा उपक्रम पंतप्रधान यांच्या सर्वसमावेशक आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेचे मूर्त स्वरूप आहे, अशी माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगाम यंदा कसोटीचा ठरणार का? खरीपात पेरणी पूर्ण क्षमतेने झालेली असली तरी पुढच्या टप्प्यातील मोठं आव्हान युरियाच्या उपलब्धतेचं आहे. राज्यात पेरणी अठ्ठ्याण्णव टक्क्यांहून अधिक झाली असून मका, कापूस आणि इतर पिकांची मागणी झपाट्याने वाढली आहे. विशेष म्हणजे यंदा मक्याखालील क्षेत्र तब्बल चोपन्न टक्क्यांनी वाढले आहे. त्यामुळे खतांच्या तुटवड्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जिल्हाधिकारी कार्यालयात येणाऱ्या नव्वद टक्के सामान्य नागरिकांना सेवा देताना अनेक चुका होतात. चुकीचे फेरफार, दबावाखाली एकाची जमीन दुसऱ्याच्या नावावर, सातबारा उतार्यावरील चुकीच्या नोंदी यामुळे सामान्य त्रस्त होतात. त्यामुळे महसूल विभागाच्या विभागाचे अभिलेखन ब्लॉकचेन पद्धतीमध्ये आणल्यास सुलभतेने फेरफार नोंदविले जातील. परिणामी नवीन प्रकरणे तयारच होणार नाहीत. यापुढे नवीन महसुली प्रकरणे तयार होणार नाहीत यासाठी काम करायचे, तसेच जुन्या महसुली प्रकरणांना लोकअदालतींमधून निकाली काढायचे. यातून महसूल विभाग सुधारल्यास सबंध राज्य सुधारेल, अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली आहेत. अशातच आता सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी एक मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांनी खचून न जाता धैर्याने या परिस्थितीचा सामना करावा. राज्य सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्यांचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शरद पवार हे महाराष्ट्रातील कटकारस्थानाचा कारखाना आहे. कारस्थाने कशी रचायची याचा मुख्य कारखाना पवार आहेत, अशी टीका भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. माकरवाडीतील भोळ्या जनतेची दिशाभूल करून निवडणूक आयोगासारख्या विश्वासार्ह संस्थेची नाहक बदनामी केल्याबद्दल शरद पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी त्यांनी केली आहे.